नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात असं मस्त गरमागरम काहीतरी खाऊशी वाटत असतं. आज आपण कोबीची भाजी बनवणार नाहीये, तर त्याच्यापासून मस्त असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी झटपट होतो, दहा मिनिटात रेसिपी तयार होते. सगळ्यात अगोदर त्यासाठी इथे मी कोबीची जी वरची पानं असते ती काढून घेतली आहेत आणि दोन ते तीन पाण्याने वरून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पुसून घेतलं आहे. त्यानंतर कोबीचे असे चार भाग करायचे आणि किसणीने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. कोबी घेताना हा ताजा घ्यायचा आहे आणि या पद्धतीची किसणी तुमच्याकडे जर नसेल तर चॉपरमध्ये फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरमध्ये फिरवू नका. आता इथे मी छान किसणीने किसून घेतलेला आहे. आता यामध्ये काही साहित्य घालूया. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर कोबीला सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामुळे कोबीला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं असं पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. छान असं याला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये दुसरं साहित्य घालूया. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा सॉस घातलेला आहे. दोन्हीही सॉसचं प्रमाण जास्त घालायचं नाही, एक चमचा एवढं पुरेसं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. यामध्ये आता दोन चमचे मैदा घालायचा आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही, कारण कोबीचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. सुरुवातीला हे थोडंसंच पीठ घालायचं. जर कोबीमध्ये जर जास्त पाणी असेल तर थोडंफार तुम्ही पीठ घालू शकता. पीठ एकदम घालायचं नाही, नाहीतर मैदा किंवा कॉर्नफ्लोअर हे जास्त होऊ शकतं आणि कोबीची चव लागणार नाही. मिश्रण मला थोडंसं पातळ वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं मी हे पीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आज आपण स्टॉलवर मिळतात ना तसे कोबीचे मंचुरियन घरच्या घरी बनवणार आहोत. तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता यामध्ये हळूहळू हे कोबीचे मंचुरियन सोडायचे आहेत. कोबीचे मंचुरियन तळताना गॅस हा मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठा किंवा बारीक ठेवायचा नाही. मोठा जर ठेवला तर आतमधून कच्चे राहू शकतात आणि बारीक जर ठेवला तर खूप तेल पितात, त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आहे. हे अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत, सहज वेगळे होतात. प्रत्येक वेळी पावसाळा आला की आपण भजी करतो, पण एकदा अशी ही कोबीची dry manchurian तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी आहेत. बोलता बोलता इथे आपली कोबीचे मंचुरियन तळून झालेली आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत, खायला अप्रतिम लागतात. दुसरी सुद्धा बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया.
बाहेर स्टॉलवर जे मिळतात ना त्यामध्ये फक्त रंग वापरतात. इथे मी रंग वापरलेला नाही आहे, तुम्ही हवं तर वापरू शकता. दुसरीसुद्धा बॅच इथे आपली तळून झालेली आहे. इथे आपले कोबीचे dry manchurian तयार झाले आहे. आवाजावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती हे कुरकुरीत झालेले आहेत. टिश्यू पेपरसुद्धा तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट नाही आहे. या पद्धतीने एकदा कोबीचे dry manchurian तुम्ही नक्की करून पहा. कसे झाले हे मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.